प्यार किया नहीं जाता हो जाता है, दिल दिया नहीं जाता खो जाता है. नारायण ऐ तुझ्यासंग बोलायला.
काय? बोल ना मग, काय बोलायचं तर रोजच बोलतीस तुला.
अरे त्या स्वारगेटच्या प्रकरणात
हां.
आरोपी एकदा म्हणतोय म्हणा की मैन त्या जिच्यावर बलात्कार झाला त्या बाईची मग एकतीस दिवसाची ओळख आहे आणि तिच्याजवळ मी जेव्हा दोनदा झोपले तिच्या सहमतीनं झालं आणि मी तिला कॅश पैसे साडेसात हजार रुपये ठेवलेत हातावर.
हां. बरं, हां. खोटं बोलतो तो.
आ आणि तिची माझी ओळख आहे.
हां.
ओळख असेल तर त्याचे पुरावे निघते, फोन कॉल असते, व्हिडिओ कॉल असते, फोटो पाठवलेले असेल, चुम्माचाटी केलेले असेल, व्हॉइस कॉलवर व्हिडिओ कॉलवर काय ते असेलच ना.
हो. हो. हां.
पुन्हा साध्या कॉलचे असते, सी डी आर निघन, बरोबर का नाही? ओळख आहे का नाही?
हं, हं.
बरं ओळख आहे दोघाची,
हं.
तर मग ती एसटीत त्याला घेऊन कशाला जाईल?
हो, ओळख होते. हे बी प्रश्न.
एकतीस दिवसाची किंवा महिन्याभराची ओळख आहे तर मी समजा फॉर एक्झाम्पल समजा मी असं माझ्यासारखे असेल तर मी त्या ओळखीच्या व्यक्तीजवळ मला ज्याच्याजवळ झोपायचं त्या व्यक्तीला बसमध्ये घेऊन कशाला जाईल झोपायला?
हं.
लॉजवर जाईल. आणि हा हातावर टेबल म्हणजे टेबल कॅश जर पैसे हे साडेसात हजार रुपये देतोय तर ह्याला हॉटेलचे पैसे बुजायला काहीच आगाज नव्हतं ना.
हं.
घंट्याभरासाठी का होईना एखादं हॉटेल बुक करतेत, लॉज बुक करतेत, तिथं जातेत, घंटा दोन घंटे राहतेत, आहे का नाही?
हं.
आणि ती काय माहेर माहेराला इकडं तिकडं नाही जॉब करणारी का कोणतरी स्त्री आहे म्हणल्याच्यानंतर ती स्वतंत्र विचाराची बाई आहे ना, म्हणजे तिला एस टी झोपायची काय गरज आहे?
हं.
हं?
हं.
पुन्हा पुन्हा काय म्हणलं जाऊन ते युट्यूबला थंबनेल टाकतात रे लोक की स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी समलैंगिक,
हो, ते काय की वाचलं.
बर का?
हां.
इकडं त्याची बायको काहीतरी बोलते, बरं त्याला लेकरं आहेत, मग लेकरं आहेत तर समलैंगिक माणसाला कसे लेकरं
हां. हां.
आहे की नाही? पण काही लोक तसे बी असते, म्हणजे धक्का स्टार्ट गाडी म्हणतात ना, तर तसं बी असते.
नाही काही प्रश्न म्हणजे एवढे तो काय म्हणतोय सात हजार बी दिलेत.
पण एवढा पण हो,
हां, ओळख बी आहे.
पण इतक्या गडबडीत एसटीत झोपणारा माणूस हाय ते तर त्याला ते समलैंगिक कसा असेल रे?
हां.
उगा त्या लोकांची बदनामी आहे का नाही?
हं. हां.
आ म्हणजे गुन्ह्यातून कसं सुटायचं हे आरोपीला सांगतात ना रे लोक, त्याचे वकील म्हणा कोणी आसपासचे लोक, असं आहे तसं आहे.
हं. हां.
आपल्याला वाटतं एखादा निर्दोष बी माणूस सुट्टा गुतला नाही पाहिजे.
हं.
आ बरोबर आहे का नाही? ओळख ओळख हाय तर ओळखीची बाईनं त्याच्या सोबत मग जर तसं काही असन ह्याचं दोघांचं बी ओळखीचं आहे ह्याने एस टीचा वापर केला तर दोघांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. प्रशासनाला वेटीस धरलं, हाकनाक काही लोक गेले, नोकरीहून काढून टाकले, ह्याच्याबद्दलचे तर गुन्हे दाखल होते ना, दंडखंड तर होते ना मग ह्याच्यावर.
हं.
हं?
व्हायच पाहिजे.
पण पुन्हा तिला दुपासनं लावायला लागलोत की ती उशिरा का म्हणून फाईल केली केस, हा एफ I R आरडली वरडली का म्हणून नाही.
अरे बाबा तिनं सांगितलं असं ना ना.
अरे ते स्वारगेटचं बस स्टँड, तिथं गर्दा किती, एसट्या किती, ते पंग पंग वाजतंय तिकडून, त्या गाडीची हरास होते, आवाज येतो, त्या आवाज येते, आणि पुन्हा त्या एसटीचे काच बंद असते.
अरे कोण बघत नाही, वाहतूकवाले कोण बघायले माझा चाले. हां.
हा तर तिनं त्याच्या गळ्याला ह्याला असं असं केलेलं आहे म्हणा, असे बुचकुरे, तर ते बोचकुरे कशाचे तर म्हणतो म्हणा, म्हणतात म्हणा की ते फाशी घेऊ लागला.
हां. बुचकुरे फाशी होते रुमाला नाही कशाने.
हो, तर तिनं लुचलं बिचलंच असं ना.
हां.
बरं एकदा नाही दोनदा नाही, हे समलैंगिक खायचं हे दोनदा दोनदा कसा त्याचं हे त्याचं शरीर तयार होतंय तिच्याजवळ जाण्यासाठी, हे पण मुद्दा आहे ना रे.
हं. हं.
हम्म आणि एफ I R करायला उशीर का म्हणून केला? अरे ज्या बाईवर बलात्कार झालाय, तिच्यावर अत्याचार झालाय, नोकरी करणारी असं ना काय असन, ह्या गोष्टी अचानक ओळखीचं घेऊन जर त्यानं हे केलं असन तर तिला त्याच्यातून सावरायला, त्याच्यातून बाहेर पडायला किंवा ते हातसा ते जे आघात असतोय ते झालेला, सांगू का नको, लग्न राहिलेलं असन, कुमारी असन तर जर ह्याच्यातून मला काय घरचे काय म्हणते का, मी काय करू, तर तिनं जवळच्या व्यक्तीला सांगितलं, मित्राला सांगितलं, त्याची बी तपासणी काही होईनच ना.
सांगू का नको, अपमान माझा, धोका. हो.
मग ह्याच्यातून ते हे व्हायला तेवढा उशीर होतोय ना रे.
हं.
बरं ती वापस तिथूनच वापस आलेली, ती काय घरी जाऊन आंघोळ्या बिंगोळ्या करून काय तिनं तक्रार नाही केलेली, दोन चार दिवसाला नाही तक्रार केलेली. हा
सांगण्याचं कारण काही बी सांगत येते ना.
अरे हे बी आपल्याला आपण हे बी बघतो की राज रोज बाया फिरत्यात आणि म्हणजे त्याचं तिचं काही ऐकलं नाही किंवा त्याचं काही मतभेद झाले की त्या बलात्काराचे विनयभंगाचे बी गुन्हे दाखल होत असते. तर परंतु सुप्रीम कोर्टाने बी सांगितले ना, कन्सर्न रिलेशनशिप असेल तर त्याच्यामध्ये बलात्काराचे गुन्हे दाखल होत नाहीत.
हं.
हा पण ह्याला ह्याची किती कमाल आहे, लग्न झालेलं आहे, बायको आहे, लेकरं आहे, तर पुन्हा म्हणतो मी समलैंगिक आहे, पुन्हा म्हणतो मी साडेसात हजार रुपये बी दिले, पुन्हा म्हणतो तिच्या माझ्या सहमतीचे संबंध. अरे सहमतीच्या संबंधात तुम्हाला एसटी कशाला भेटली झोपायला?
हं.
हा तुमच्या ह्या असल्या धोरणानं बरं तिकडं काही कार्यकर्त्यांना ह्यानं बघितले ना तर तिथं आसपास सगळे कंडमच पडलेले आहेत म्हणा त्या एसटीच्या आवारात.
खरं आहे. हं.
म्हणजे ती काय एकटी ही एकच घटना नाही,
भर भरपूर आहेत.
भरपूर घटना होत असत्या. आडोशाला नेऊन एसटीच्या आवाजानं यानं काय होत नाही म्हणून चला असं म्हणून होत असेल ना ते, तर ते तसं झालेलं आहे म्हणा.
हं.
पण कमाल किती बघ ना, आ देशात आपल्या हे एकच असा बलात्काराचा कायदा किंवा गुन्हा असा आहे की त्याच्यात बलात्कार झालेल्या बाईलाच सजा दिली जाते. ती तशी असन, तीच तिची ओळख असन, फलानच असन. आम्ही मी काय म्हणते, ओळख जरी असन, हा तुझी माझी ओळख आहे, तुझी माझी मैत्री आहे, पण त्या मैत्रीचा वापर आणि त्या ओळखीचा उपयोग असा करून घ्यायचा का?
हं.
तिची सहमती नसेल तर ते तो तो बलात्कारच असते ना.
हं.
मग ते कुणी करू,
हो. ओळख असो किंवा नसो.
ओळख असू नाही तर नसो.
हं.
उद्या तुम्ही म्हणता आम्ही ते मी तिला हॉटेलमध्ये घेऊन जात होतो, मी फलाना करत होतो, मी पैसे देत होतो, मी कपडे घेत होतो, मी हे करत होतो. तू कशाला घेत होतास? तू कशाला पैसे देत होतास?
हं.
तू कशाला ओळख करून घेतली होतीस? तुझं काय, तुला बायको नव्हती, लेकरं नव्हते का घरी?
हं.
सगळं असतं, तुला काय गरज आहे तिला चिटकण्याची?
हं.
हा, आणि पुन्हा वरून मी समलैंगिक आहे म्हणायचं. हाय का नाही? किती इज्जतीचा बे कचरा काय हाय का नाही रे यायला? बरं त्या लोकांची बी किती उगाच हाकनाक त्या समुदायाला आणतात का नाही ते लोक मध्ये?
हं.
हा, म्हणजे गुन्ह्यातून निर्दोष सुटायचंय म्हणून ह्या सांगतात ना सल्ले द्यायला, असं म्हणायचं मग तसं होतंय, मग तसं म्हणायचं तसं होतंय.
हो ना.
म्हणजे थोडक्यात सांगायची गोष्ट की बाबा ओळखीचा व्यक्ती असेल तर ओळखीची महिला जर असेल, मैत्रीण असेल किंवा खूप जास्त लवकरची ओळख असेल, महिनाभराची जरी असली तर ते एसटीत ती बाई कशाला त्याला घेऊन झोपल? हॉटेलवर चल म्हणेन, लॉजवर चल म्हणेन कुठंतरी. कारण आता ते ॲडल्टरी लोक आहेत, ॲडल्ट लोक असणाऱ्यामुळे त्यांना हॉटेल लॉज काही ना करत नाही तर रुमा. मग अशा वेळेस एस टीमध्ये ती बाई त्याला घेऊन कशी जाईल? म्हणजे हा हे म्हणणं आहे की एफ आय आर जरी करायला उशीर होत असेल, काय होत असेल ना, तर तरी सुद्धा त्याच्या पाठीमागचे सुद्धा त्याच्या पाठीमागं तिने कारणं सांगितले असतील, स्टेटमेंट दिलं असेल. पण कोर्ट मॅटर झालेलं आहे, न्यायप्रविष्ट प्रकरण झालं आहे, तपास सुरू आहे. त्याच्यामध्ये सांगण्याचा मुद्दा आहे की कुणी आपल्याला दादा, भाऊ, माय, बाप कुणी काही बी म्हणू द्या, अशा कुठल्याही व्यक्तीवर कुणीही कुठल्याही बाईनं, लेकरानं, पोरीनं कुणी असा विश्वास ठेवू नये. ह्या असे घडून घटना घडून येतात. दीदी म्हणत होता म्हणा तिला.
हां.
बरं पुन्हा काय म्हणलं तर ती म्हणली ना दीदी म्हणून म्हणला, तर ती म्हणतोय दीदी मग आता साडे जाऊ एक महिन्याची ओळख होती, दीदी कशाला म्हणेन ते?
हां.
आता त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा ते जिथून एस टीला ते आवाज देतात ना, गाडी इतक्या वाजता ही जाईल, तितक्या वाजता ती जाईल, बरोबर?
हां, हां.
हं? तर तिनं तिथं विचारायचं ना, तिथं जाऊन ह्याला काऊन विचारलं?
हां. त्याला काय गरज होती? पण ह्यो मागं लागला असेल ना, ही विचारायला गेली असेल.
अरे मी काय म्हणते, ही पहाटे पहाटे आता उभा राहिलेली असं तर तिथं सभागत असं विचारलं असेल, त्यातून ओळख असेल, मग त्याच्यातून तितकीच ओळख झाली असेल.
आता विचारतंय माणूस अ, बाबा गाडी कुठे आहे? कोणी विचारतंय ना. ओळख ब म्हणजे तेवढीच ओळख.
<coughs> मग तिकडं अहो आता आपण बस स्टँड मध्ये गेला नाहीत का, मग ही एस टी कुठं चालली व ती कुठं चालली व कुठं लागती व असं विचारत नाहीत का?
कुणीही विचारू शकतं तसं. हं. कुठं जायचं?
आपण का त्या ह्याच्याकडे जातो का त्या माणसाकडलं?
हां. नाही ना.
हा, सहसा लोक जवळच्या तिथल्या तिथंच आपल्याला एकदा माहित झालं ना ही गाडी इथं लागते तर तिथं जाऊन उभा राहतात.
नाही.
मग ही गाडी गेली का ती गाडी गेली का असं म्हणत नाहीत का?
हां. हां.
मग ते म्हणतात की त्यालाच कशाला विचारलं?
आणि अ, मी काय म्हणतो कितीला झालं ते?
पहाटे पावणे पाच साडेपाचला दरम्यान.
पाच साडेपाच ला ते अ, अनाउन्स करणारे पण नसतील ना त्यावेळेस तिथं?
नाही असते तर, हां असते असतेच ना.
असतात का दिवस? हां, हां, हां.
हो, पण चुकीचं आहेत रे ह्या गोष्टी अशा ओळख पाडून आणि दिदीन ताईन बाईन म्हणून हे करायचं ना, बायाच्या ओळखीचा फायदा घ्यायचा. आणि जर ओळखीची बाई असेल आणि तिनं जर असं हे केलं असेल तर तशा बाईवर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे की हे किती पुरुष जातीचे बदनामी होती पुन्हा, चांगले पुरुष सुद्धा भरडले जातात ना त्याच्यामध्ये.
हां. हं.
पण पुन्हा तसा जर कायदा केला तर त्याचा फायदा हेच गडी घेते जास्त.
हो.
हो, असं आहे ना.
नाही, नाही.
मग तर सांगण्याचा मुद्दा आहे की अशा कुठल्याही पुरुषांच्या वर भरोसा ठेवू नये. आपण आपली जे काय कुठे बी काम करत असो आपण, तर ओळख जरी असली काही जरी असलं तर रात्री बेरात्री रहदारीच्या ठि रहदारीचं ठिकाण बघून उभा राहिलं पाहिजे. महिलांनी, मुलींनी ज्या असत्या, ज्या ऑफिसला काम करणाऱ्या, कॉलेज करणाऱ्या अशा ज्या महिला असतील तर त्यांनी काळजी घे काळजी स्वतःची काळजी स्वतः घेतली पाहिजे. विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्रात म्हणजे आपल्या देशाच्या ज्या केंद्रीय मंत्री येतं रक्षा खडसे, त्यांच्या मुलीची सुद्धा जत्रेमध्ये पोरांनी छेड काढली, नुसती छेडच नाही काढली तर त्या मुलींचे व्हिडिओ सुद्धा काढले. तर ती पोरगी नुकतीच दोन दोन दिवस झाला अठरा वर्षाची झाली म्हणा.
हं.
तर ते रक्षा खडसे सुद्धा ज्या महिला मंत्री आहेत तर त्या सुद्धा ठाण्यात जाऊन बसल्या होत्या. जर इथं जर जर मंत्र्याचं लेकरू सुरक्षित नसेल तर सामान्य लोकांचं काय आहे? याच्यामुळं आपल्या घरातील आपल्या लेकरांना, आपल्या पोरांना पण.